कोलंबियन ब्रह्मा जातीचा कोंबडा आहे हा. हिची हाईट साधारणतः 17 ते 18 इंच आहे आणि हिचं वजन 5 ते 6 महिन्यामध्ये 4 ते 5 किलो वजन जातं हिचं. हा अमेरिकन बेंटम जातीचा बोकड आहे. हिची हाईट साधारणतः 17 ते 18 इंच आहे आणि हा 1.5 वर्षाचा आहे. माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समाधान, राहणार कागल, जिल्हा कोल्हापूर. माझं बर्ड शॉपचं नाव आहे हैदर अली बर्ड ब्रीडिंग फार्म. आणि ह्यामध्ये आम्ही पलूस प्रदर्शनमध्ये आलेलो आहोत. त्यामध्ये आपण बघू शकता, ब्ल्यू गोल्ड मकाऊ आहे हा. ब्ल्यू गोल्ड मकाऊ 10 महिन्याचा आहे, मेल. आणि त्याचबरोबर हे आफ्रिकन ग्रे जातीचे पॅरॉट पोपट आहेत. African grey parrot, African Congo grey parrot म्हणतात याला. आणि त्याचबरोबर ही मसकली जातीची कबूतर आहेत. मसकली कलरमध्ये मसकली जातीची कबूतर आहेत. आणि ही सस्सा आहेत, ही न्यूझीलंड व्हाईट सस्सा आहेत ही. त्यांचं साधारणतः 4 ते 5 महिन्यामध्ये वजन 3.5 ते 4 किलो वजन होतं यांचं 4 ते 5 महिन्यामध्ये. हे मांस उत्पादनासाठी वापरलं जातं जादामध्ये. आणि हे पर्शियन जातीचं मांजर आहे. हे डॉल्फेस मध्ये आहे. केस ही जी लांब आहेत, बघू शकता. पर्शियन जातीचं मांजर आहे. इंडियन रनरची बच्चे आहेत, इंडियन रनर. आणि ही असिल क्रॉसची बच्चे आहेत, सेलम क्रॉस याला म्हणतात. ही जी कोंबडी जी आहे साधारणतः 3 ते 3.5 किलो वजन होतं आणि कोंबड्याचं वजन 4 ते 4.5 किलो वजन होतं. आणि ही कोंबडी जी आहे, ही कोंबडीची पिल्ली जी आहेत, ही झारखंड खडकी नावाने ओळखली जाते. ज्याप्रमाणे आपल्या खडकी जातीची गुणवत्ता आहे की अंडी घालणे आणि खुडूक बसून अंड्यावर बसून बच्ची काढणे, हे पण तीच काम करते. खरं जादा अंडी देते ही. आपली खडकी कोंबडी वर्षाला 100 ते 80 देते, ही 120 ते 150 अंडी देते. पूर्ण आपल्या महाराष्ट्रभर गाजलेली कोंबडी म्हणजे ब्लॅक ऑस्ट्रेलियन कोंबडी, जे शेतकऱ्याचं आपण याला मित्र पण म्हणू शकतो, कारण की ही वर्षाला 300 अंडी देते कोंबडी 365 दिवसामध्ये. आणि ह्याला आपण पाळण्यासाठी मुक्त संचारमध्ये पण पाळू शकतो आणि केज सिस्टीम मध्ये म्हणजे बंदिस्त पण पालन करू शकतो आपण. आणि ही सिल्की कोंबडी आहे, सिल्की, जी आपली अंगावर आपल्या केसाला ज्याप्रमाणे केस आहेत तिच्या अंगावर बी त्याचप्रमाणे हिच्या अंगावरती केस आहेत, बघू शकता आपण. आणि तिच्या पाठीमागे जी आहे ती चिनी कोंबडी आहे. आपल्या इथं मुक्त संचार गोटा पालनामध्ये हे चिनीचा वापर संरक्षणासाठी केला जातो की कोणी अनोळखी व्यक्ती आला किंवा साप वगैरे मुंगूस वगैरे आला तर हे ओरडतं. आणि त्याचप्रमाणे हे टर्की पक्षी आहे, हा पण संरक्षणासाठी आणि मांस उत्पादनासाठी वापरला जातो. आणि त्याचप्रमाणे कोलंबियन ब्रह्मा जातीचा कोंबडा आहे हा. हिची हाईट साधारणतः 17 ते 18 इंच आहे आणि हिचं वजन 5 ते 6 महिन्यामध्ये 4 ते 5 किलो वजन जातं हिचं.
आणि मित्रांनो, बघू शकता आपण, हा अमेरिकन बेंटम जातीचा बोकड आहे. हिची हाईट साधारणतः 17 ते 18 इंच आहे आणि हा 1.5 वर्षाचा आहे. आणि हा समोरील बोकड जो आहे हा 4 वर्षाचा आहे. त्यांची कमी जागेमध्ये जादा उत्पन्न देणारी ही शेळी आहे आणि कमी खाद्यामध्ये जादा उत्पन्न देणारी. आणि त्याचबरोबर ही शेळी त्यांची शेळी आहे, बघू शकता. ही आता तिसऱ्या महिन्याला गाभण आहे आणि दोन दोन, मिनिमम दोन दोन पिल्ली तरी देते. आणि ही सानिन जातीची शेळी आहे, पाहू शकता.
आपला नंबर सांगायचा.
माझा संपर्क करण्यासाठी आणि कुठलीही वस्तू घेण्यासाठी नंबर आहे 7066638681. गोल्डन.